नमस्कार, मी हर्षदा बुगदे. आपण पाहत आहात I B M जनमत न्यूज. अत्यंत कमी कालावधीत नावारूपाला आलेले चॅनल, आपली बातमी आपले मत. बीड तालुक्यातील तळेगाव या गावाने घेतला विकासाचा वसा. गावातील लहान व थोर मंडळी लागले कामाला. याच तरुणाईने गावातील लहानग्यांच्या मदतीने गावात जनजागृती करण्यासाठी गावातील लहान मुलं, मोठी माणसं व वयोवृद्ध यांनी पथनाट्याच्या माध्यमातून गावात क- परिवर्तन कसे करायचे याचे सर्वांना मार्गदर्शन केले. चला तर पाहूयात हे पथनाट्य. आमचे कार्यकारी संपादक हरिदास तावरे यांनी घेतलेला हा आढावा. चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
गावही आपलं आपण सारे मिळून सुंदर करायचं.
झालं गेलं ते विसरून सारे गावाचा विकास करायचं.
झालं गेलं ते विसरून सारं गावाचा विकास करायचं.
बीड पासून अगदी पाच किलोमीटर अंतरावर असलेले तळेगाव नगर बीड मुख्य रस्त्यालागत असलेले गाव आहे. गावातील लोक शेतीबरोबरच दूध व्यवसाय करतात. मात्र आता गावात पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. मग या माणसासाठी, जनावरांसाठी पाणी कुठून आणायचं? गावातील लोक सैरावैरा झाले. गावचे सरपंच नारायण डोरमारे, उपसरपंच गणेश घोलप, माजी सरपंच विष्णू घोलप, तसेच ग्रामसेवक कैलास घोडके, मार्गदर्शक शिवाजी घोलप, गोपाळ घोलप व गावकरी मंडळांनी एक विचार केला आणि पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून गाव जलयुक्त करायचं असा निर्णय घेतला. सर्व गाव एकत्र झालं आणि कामाला लागलं. कसं ते आपण पाहूया.
जामीन जुमला लेकर बाळ, जामीन जुमला लेकर बाळ, सोडून कुठे जायचं?
झालं गेलं ते विसरून सारे गावाचा विकास करायचं.
चला करूया आपण तयारी, बांध घालूया शेतावरी, शेततळ्याची किमया भारी, शिवार सार फुलवायचं. चला बांधूया रे पंथाडे, एकजुटीने करूया सारे. दोन हाताची ताकद आता सर्वांना दाखवून द्यायचं. अरे पाणी फाउंडेशन आला गावात, चला देऊया स्पर्धेला साथ, मिळून आपण सारे जण अरे वॉटर कप जिंकायचं.
झालं गेलं ते विसरून सारे गावाचा विकास करायचा.
झालं गेलं ते विसरून सारं गावाचा विकास करायचा.
चला करूया श्रमदान, करू गावाचे नंदनवन.
चला करूया श्रमदान, करू गावाचे नंदनवन.
एकजुटीची नौका भारी, सर्वांना तारुण न्यायाचं.
झाला पाण्याचा उपसा भारी, झाली गावात मारामारी. जामीन जुमला लेकर बाळ, जामीन जुमला लेकर बाळ, सोडून कुठे जायचं?
झालं गेलं ते विसरून सारे गावाचा विकास करायचा.
चला करूया आपण तयारी, बांध घालूया शेतावरी, शेततळ्याची किमया भारी, शिवार सार फुलवायचं. चला बांधूया रे बंधारे, एकजुटीने करूया सारे. दोन हाताची ताकद आता सर्वांना दाखवून द्यायचं. अरे पाणी फाउंडेशन आला गावात, चला देऊया स्पर्धेला साथ, मिळून आपण सारे जण अरे वॉटर कप जिंकायचं.
बीडपासून अगदी पाच किलोमीटर अंतरावर असलेलं तळेगाव हे गाव अत्यंत आज हलाखीच्या परिस्थितीमध्ये पाण्यामुळं या गावाला दयनीय अवस्था आली आणि याच गावानं आज पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून स्वतःच्या गावाचा विकास करायचा हे कशा पद्धतीनं ते विकास करीत आहात हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. या ठिकाणी काही गावकरी आहेत, सरपंच आहेत, या सरपंचांना मदत करणारे ग्रामसेवक आहेत, त्याचबरोबर गावातले काही वरिष्ठ मंडळी आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करू. काका, काय सांगता येईल, आपण आज आपलं गाव कशा पद्धतीनं तुम्ही ह्या गावामध्ये कामं करणार आहात आणि तुम या गावाला काम करीत असताना तुम तुम्हाला कोणाकोणाची साथ आहे?
या ठिकाणी काम करत असताना आम्हाला सगळ्यात जास्त मोठी साथ आहे ग्रामसेवक आणि सरपंच. आणि या ठिकाणी अशी परिस्थिती आहे की पाणी नाही त्या ठिकाणी, म्हणून या ठिकाणी अगोदर आम्ही तरुण वर्ग जमा केला आणि तरुण वर्गाला ते महत्त्व पटवून दिलं. तसेच शाळेतले लहान मुलं जे होते त्या लहान मुलांकरवी आम्ही त्यांच्या घरी असा प्रचार केला की घरच्यांना सांगा म्हणलं तुमच्या आईवडिलांना की आपल्याला उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत पाणी लागतं. कदाचित आपण झोपेतून उठल्यानंतर सुद्धा आपल्याला पाणी लागतं. पाणी हे जीवन आहे हे तुम्ही घरच्याला पटवून द्या. आणि ह्या लहान मुलांनी अगदी ते काम केलं आणि मग घरोघर त्यांनी जागरूकता घरी आली आणि सगळ्यांना ते माहिती झालं.
सरपंच, तुम्ही काय सांगता की ही जी कल्पना आहे ही नेमकी तुम्हाला कुणी दिली?
आणि फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही गावाने भाग घेतला. भाग घेतल्याच्या नंतर गावात पहिल्यांदा आम्ही गाव स्वच्छता केली, नंतर झाडं लावले आणि झाडं आता इथून पुढं जगवायचे, कारण निसर्गाला जोपर्यंत झाड नाही तोपर्यंत पाऊस येत नाही. त्याच्यामुळे आम्ही गावात प्रत्येक घरोघरी जाऊन झाडं लावलेले आहेत. आता इथून पुढं सात एप्रिलच्या नंतर गावात श्रमदानाचा कार्यक्रम आहे. त्यात सगळे महिला आहेत, पुरुष आहेत, तरुण वर्ग आहे, सगळे मित्र कंपनी आहे. हे सगळे मिळून आम्ही गाव पाणीदार बनवण्यासाठी प्रयत्न चालू आहे.
ग्रामसेवक साहेब, आज तुम्हाला हे गाव एकत्र करण्यासाठी काय काय परिश्रम घ्यावा लागले?
आम्ही सुरुवातीला ज्यावेळी या गावामध्ये रुजू झालो तेव्हापासून या गावाला पिण्याच्या पाण्याची टंचाई भासत होती आणि सारखं टँकरने पाणी पुरवठा चालू होता. त्यामुळं मग आम्ही बरेचसे उपचार करून पाहिले, पण ते तात्पुरत्या स्वरूपात आम्हाला महिन्या दोन महिन्यापुरतं त्या पाणी पातळी वाढल्या गेली. पण नंतर बीड तालुक्याचा समावेश प्रथमच वॉटर कप स्पर्धेमध्ये झाला आणि आम्ही सर्व गावकऱ्यांनी पा पाणी टंचाई निवारणार्थ सगळ्या गा गावामध्ये वॉटर कपमध्ये सहभाग घेण्यासाठी उत्स्फूर्त झालो. सा सर्वांची आम्ही ग्रामसभा घेऊन सर्व गावकऱ्यांनी एकमताने निर्णय केला की आपलं गाव आपल्याला पाणीदारच करायचं आणि सर्व गावस्थांनी मिळून आम्हाला सहकार्य केलं. सरपंच शिवाजी आप्पा घोलप आहेत आणि गावातील ज्येष्ठ मंडळी सर्व माजी सरपंच आहेत, सर्व आमचे सदस्य आहेत. या सर्व गावकऱ्यांनी मिळून गावात जलदूत तयार केले. जलदूतांनी वृक्ष लागवडीचा जिम्मा घेतला, कोणी काही जिम्मा, कोणी श्रमदानाचा घेतला, कोणी शोषखड्ड्याचा घेतला, कोणी माती परीक्षणचा घेतला. अशा प्रकारे सर्व गावकऱ्यांनी मिळून आम्हाला सहकार्य करून आम्ही आज वॉटर कपचा बक्षीस नक्की जिंकणार हा आमचा ठाम आत्मविश्वास आहे आणि ते मिळविणारच. या पद्धतीने सर्व गावकऱ्यांनी आणि तरुण मित्रमंडळांनी तयारी केली. त्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम असोत, मुलांनी स्वतः तयार केलेले गीत असोत किंवा रंगरंगोटी असो, असं पूर्ण कामं आम्ही केलेले आहेत आणि वृक्ष लागवड करून वेगवेगळ्या प्रकारे गाव पाणीदार कसं होईल आणि वॉटर कप स्पर्धेत कसं जिंकल यासाठी पूर्ण प्रयत्न केले आहेत.
अ, तुम्ही अ, आता पहिले सरपंच होतात, आता माजी सरपंच म्हणून काम करत असताना तुम्हाला या गावामध्ये जी बदल होतोय याच्याबद्दल तुम्हाला काय प्रतिक्रिया देते?
मला असं वाटतं की पाणी फाउंडेशन ही एक नामी संधी आहे आणि त्यानुसार आमच्या गावाला लाभलेले ग्रामसेवक हे असे आहेत की ते जोपर्यंत आहे तोपर्यंत गाव हे टँकरमुक्त केल्याशिवाय राहणार नाही आणि गाव पाणीदार केल्याशिवाय राहणार नाही. त्यांच्या सहकार्याने सरपंच, वरिष्ठ मंडळी, शिवाप्पा, तर आम्ही गाव एकत्र करून वॉटर स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि हे आलेल्या संधीचं सोनं करण्यासाठी आम्ही आमच्या जीवाचं रान करू, पण गावासाठी पाणी, गाव पाणीदारच करू असा गावकऱ्याचा ठाम निर्धार आहे. त्यासाठी आम्ही आमच्या कामाला लागलेलो आहे.
मिळून आपण सार जण वॉटर कप जिंकायचं.